स्वप्नातलं घर शोधता आहात का? कणकवलीच्या मध्यवर्ती ठिकाणी Willbert Properties घेऊन आलंय तुमच्यासाठी एक खास प्रोजेक्ट. उत्कृष्ट दर्जाचं बांधकाम, प्रशस्त गार्डन आणि आधुनिक वन बी एच के व to be H K flats. भव्य एंट्रन्स, चिल्ड्रन प्ले एरिया आणि शांततेचा अनुभव देणारा परिसर. राहण्यासाठीही उत्तम आणि गुंतवणुकीसाठीही विश्वासार्ह. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ आणि हायवे अगदी काही पावलांवर. बस स्टँड आणि रेल्वे स्टेशनही जवळच. चोवीस तास पाणी, C C T V security आणि डेकोरेटिव्ह सागवानी दरवाजे, तसंच हॉलमधील false ceiling, granite kitchen, Jaquar fittings आणि भरपूर नैसर्गिक प्रकाश. सर्व बँकांचे कर्ज उपलब्ध. आजच भेट द्या आणि भालचंद्र बाबांच्या पावनभूमीत तुमचं हक्काचं घर निश्चित करा. संपर्क करा Willbert Properties.